आपण कोणत्या गावातून आले आहे, काय नेमकं काय प्रकरण आहे तुमचं?
माझं नाव सौरभ राजू झाडे आहे. मी चिनोरा या गावातला रहिवासी असून टावरबद्दल का बरं सदस्य मॅडमनी आम्ही बहुमतात आहोत आणि आम्ही बहुमताने ते NOC पारित केली आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे काही विचारणा करायची आहे ते सरपंच मॅडमला बोलून घ्या. त्यानंतर त्यांनी लगेच माहिती, माझा बोलणं त्यांच्यासोबत झाल्यानंतर त्यांनी लगेच माहिती अविनाश ढेंगडे, अविनाश नामक ढेंगडे या व्यक्तीला दिली आणि त्यांनी लगेच मला कॉल करून अश्लील शिवीगाळ देणं चालू केली आणि ते तेवढ्यातच नाही थांबले, त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली आणि माझ्या घरी जाऊन शिवीगाळ पण करणं चालू केली. आणि ते रात्री ते तर चालूच होता आणि त्यांचा प्रोग्राम तो रात्रभरच चालू होता. म्हणजे मला जवळपास त्यांनी रात्रभर कॉल केला, मी नाही आलो तर तू कुठं आहे, तुला उचलतो, ह्या त्या धमक्या देऊन. आणि त्यानंतर माझ्या घरी गेले, तुमचा मुलगा कुठं आहे, हे कुठं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी घरी गेल्यानंतर मुलगा नाही आहे म्हणून असताना ते तिथून काही गोष्टी बोलून तिथून निघले आणि कारमध्ये बसत असताना त्यांनी हे शब्द वापरले की जर तो मला माहीतच आहे, त्याचं मेडिकल नंदुरीला आहे, त्याला नंदुरीला जाताना कापून टाकीन तर त्याचा पता नाही लागणार, अशी धमकी दिली मला. पोलीस स्टेशनला तक्रार केली, तक्रार 11 तारखेला दिली मी.
आता काय मागणी आहे?
आता तक्रार दिल्यानंतर सुद्धा त्याचे प्रयत्न चालू आहे, माझ्या घरी गुंडे पाठवणं, बाकी गोष्टी करणं. आता त्यांना प्रतिबंधात्मक कठोर कारवाई व्हावी याबद्दल आता आम्ही SP साहेबांकडे जाणार आहे आणि त्याच्यामुळे धोका आहे.